चांगली बघा.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, जबरदस्त खडशी मासे लागले होते आपल्याला धारेमध्ये. आज परत एकदा आपण आलोय पुराच्या पाण्यातले मासे पकडण्यासाठी. रात्री तुफान पाऊस झालाय आणि बघा नदीला मस्तपैकी पूर आलाय. तर चला बघूयात आज परत एकदा किती मासे आपल्याला भेटत आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आज मित्रांनो हे बघा, आज खूपच पाणी वाढले नदीला आणि आले आले सगळ्यांचे रॉड बनवायचं काम चालू आहे. हे बघा, आपले चमचे वगैरे लावायला लागले तर सगळेजण. बाळदादाचं पण बनवून झालंय घाई घाई. आज काय पहिला मासा काढायचा काय बाळदा? हा. <laughs> आणि माझी पण हे बघा रॉड, मी पण बनवतोय लवकरच. तर चला बघूयात आज आपल्याला काय मासे भेटत आहेत का मित्रांनो, कारण आज खूप लोक दिसत आहेत बघा. पलीकडच्या साईडला तर भरपूर गळावाले दिसत आहेत. चांगली बघा. हा हा ये ना. <laughs> अरे ये लवकर.
हम्म. लय मोठे आहे, लय मोठे दिसते.
हात आला माझा,
हळू हळू हळू.
खतरनाक साईज आहे हा. हा सगळ्यात मोठं आहे हा, जबरदस्त.
हा, सगळ्यात मोठा.
असला हाताला रग लागली ना खतरनाक का बस रे बस. आईला कसली साईज आहे रे, जबरदस्त आहे बघ ना. हा काढू काय त्याच? आईला खरंच राव खतरनाक साईज हा. नसता निघाला पकड.
पकड बॅगीत आहे ना?
बिया घेत नाही ते बाळ जातं असणार रे, पकड. कसं आहे?
लागत होता तो.
<laughs> मला लागत नव्हता म्हणत होते काय तुम्ही? <laughs> सगळ्यात मोठा काढला बघा कसं आहे, खतरनाक साईज
किती किती किलो पर्यंत असेल?
असेल रे, 5.5-6 असेल.
हा,
सगळ्यात मोठा आहे बघा, सगळ्यात मोठा आहे कालपासूनचा.
5.5-6 असं. हा.
डेंजर रे.
त्याच्याच हातात आहे आज.
हा हा ना, घे घे आरामशीर घे.
त्यालाच भेटतो आज.
अरे मोठे रे हा, हा का नाही मोठे चांगलं.
हा, मोठा आहे आता.
आरामात घे बरं का, आरामात घे, आरामात घे, नाही तोंड तुटेल.
हा तसं वर तोंड करून इकडे घ्यायचं पार जवळ आणि मग बरोबर वाढायचं बाहेर. अरे चांगली साईज आहे. अरे एक नंबर साईज आहे. घे घे घे. आयला काय भारी साईज आहे. आज तुझा दिवस आहे रे. आज तूच आम्हाला तर हरवू शकतोय का रे. आयला काय भारी साईज भेटली हा, एक नंबर. हे बघा बाहेरून लागले. अरे त्याचा एक हुक तुटून गेलाय, एक हुक तुटून गेलाय त्याचा.
नाही, आतमध्ये
हा नाही, एक
नाही, दोन हुकामाला ते वाटतं.
हा.
दोन हुकच त्याला, एक हुक तुटून गेलाय. <laughs> आईला लकी राव तू. हा का नाही बघ ना, तुटून गेला एक हुक.
कुठे गेला काय?
अरे ही मस्त साईज हा, 3-3.5 किलो असणार आहे. एक नंबर, खतरनाक रे. असं लागायला का रे, मग मजा येते.
हुक पण येत.
हा हुक कसं पण मग एक तुटून गेलाय राव खरंच. हा दुसरा हुक बसा आता. दुसरा मासा पण बघा मित्रांनो कॅच झालेले. मस्त रे. लागला, परत लागला. हा दिसला ना मला, दिसला ना मला. हा हे बघ पळतोय ना रे.
कसं आहे जबरदस्त बघा, दुसरी कॅच माझी. काढ बरोबर, एक नंबर आहे. पाक पूर्ण आतमध्ये गेला आहे का नाही? का नाही याचा कलर असा तो फक्त आज उचलून दाखवायची. <laughs> एक नंबर, एक नंबर शिकार. कसे बघा जबरदस्त.
तुला कुठं काढायला लागेल?
इथंच काढा ना तो मला अडवा त्या दगडीला गेला होता आतमध्ये. जमणार नाही,
आता
डायरेक्ट गेलो बाहेर. तरी बघतो ट्राय करून. हे याच्यात येणार नाही हो. हा, घे, घे. हा. याच्यात बसला नसता रे.
मस्त बसला ना, बारीक साईज आहे का?
होय, याच्यात नाही बसणार.
अडकला होता का पण चांगला?
नाही अडकलेला, चांगला अडकलेला, चांगला अडकलेला.
एक नंबर अडकला.
बाहेरून अडकला, एक नंबर अडकलेला मस्त. पकडे राहिले तिकडे. हा, मस्त. 1-1.5 किलोच्या आसपास असेल ना, 1.5-2 किलो असणार आहे.